महाराष्ट्रासह संपूर्ण देशात आनंदोत्सवाची लाट उसळली आहे. घरोघरी आणि सार्वजनिक मंडळांमध्ये गणरायांचे उत्साहात स्वागत करण्यात आलं आहे. ढोलताशांचा गजर, डीजेचा निनाद आणि रोषणाईमध्ये बाप्पांचे आगमन झाले आहे. बडनेरातही गणपती बाप्पांच्या आगमनाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून यावर्षी रेकॉर्ड ब्रेक मंडळांनी गणेशोत्सव साजरा करण्याकरिता नोंदणी केली आहे.
महाराष्ट्राचे दैवत आणि विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांचा जन्मोत्सव गणेश चतुर्थी उत्साहात सुरू झाला आहे. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व असून बुद्धीची देवता आणि चौदा विद्या चौसष्ट कलांना अधिपती मानल्या जाणाऱ्या गणरायाची पूजा घराघरात सुरू झाली आहे. बडनेरात यंदा गणेशोत्सवाचा उत्साह दुपटीने वाढला आहे. गेल्या वर्षी सत्तर सार्वजनिक गणेश मंडळांनी गणपती स्थापना केली होती, मात्र यंदा ही संख्या वाढून सत्याहत्तर वर पोहोचली आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात मंडप सजावटीला वेग लागला असून अनेक मंडपांचे काम पूर्णत्वास आलं आहे. गणेश भक्तांनी ढोलताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर बाप्पांचं मोठ्या धूमधडाक्यात स्वागत केलंय. आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजावटीतून भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. दहा दिवस चालणाऱ्या या गणेशोत्सवात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांची मेजवानी शहरवासियांना मिळाली आहे. शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी बडनेरा पोलीस स्टेशनकडनं विशेष योजना आखण्यात आली आहे. पोलीस मुख्यालयातून विशेष एसआरपीएफ पथक आणि होमगार्ड यांची तैनाती करण्यात आली आहे. दहा दिवसांचा हा उत्सव भक्तिभावाने, आनंदाने आणि निर्विघ्न पार पडो अशी गणेश भक्तांची अपेक्षा आहे.
गणरायाचं आगमन म्हणजेच आनंद, एकता आणि श्रद्धेचा उत्सव. बडनेरा शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात उत्साह, भक्ती आणि बाप्पा मोरयाच्या गजरात हा सण जल्लोषात साजरा होत आहे. दहा दिवस भक्तिभावाने सुरू राहणाऱ्या या उत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीला होणार आहे.